सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या आणि अशाच नवनवीन मालिकांचे अपडेट्स पाहण्यासाठी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, कारण पुढील भागामध्ये आपल्याला छान आणि रंजक असा एपिसोड पाहायला मिळणार आहे. कारण आता इथे जो काही अर्जुन आहे तो प्रियाबरोबर अलिबागला गेलेला आहे, ते आपण पाहिलेलंच आहे. आणि आता इकडे सायलीला मात्र खूपच जास्त अस्वस्थ वाटत असतं. तिच्या मनामध्ये नाही नाही ते इथे विचार येत असतात. तिला असं वाटत असतं की अर्जुन तिकडे गेल्याच्यानंतर तो प्रियाबरोबर काय करेल आणि त्याचबरोबर अर्जुन कितीही संयमी असला किंवा तो कितीही चांगला असला तरीसुद्धा प्रिया अजिबातच तशी नाही आहे. पण आता ह्या प्रियाचं करायचं तरी काय करायचं असं इथे तिला वाटत असतं आणि त्याच कारणास्तव इथे आता ती खूप जास्त अस्वस्थसुद्धा झालेली असते. इकडे मात्र घरी तिचं कशातच लक्ष लागत नसतं. कल्पना तिला सतत इथे विचारत असते. तेव्हा इथे अस्मितासाठी तिने कॉफी चहा बनवलेला असतो आणि अस्मिता तिच्यावर चिडते. तिचं असं म्हणणं असतं की हा जो काही इथे कॉफी आणि चहा तो बनवलेला आहेस त्याला अजिबातच चव नाही आहे किंवा तो किती थंड आहे असं इथे ती बोलत असते. आणि तेव्हा मात्र इथे कल्पना म्हणत असते की सायली काय झालेलं आहे, तुझ्यावर जास्त कामाचा लोड येत आहे का, म्हणून तुझी अशी अवस्था होत आहे का, असं सुद्धा इथे ती बोलत असते. आणि तेव्हा मात्र इथे सायली म्हणते की नाही आई, तसं काही एक नाही आहे. पण आता जी काही सायली आहे ती तर कल्पनाला काही सांगत नाही, पण कल्पनाच्या मनामध्ये खूप सारे विचार इथे येऊन गेलेले असतात. तिला सायलीची खूप जास्त काळजीसुद्धा वाटत असते की सायली खरंच ठीक आहे ना, कारण अर्जुन आता प्रियाबरोबर या पद्धतीने वागत आहे, बोलत आहे, त्यामुळे सायलीची ही जी काही अवस्था झालेली आहे असं इथे तिला वाटत असतं. दोघेही ते बोलत बसलेले असतात आणि तेव्हा आता कल्पना म्हणत असते की अजिबातच नाही, माझी ऑर्डर आहे, तो आत्ताच्या आता चहा पिऊन घे बरं, असं म्हणून आता कल्पनाने तिला चहा प्यायला दिलेला असतो. आता कल्पना ही चहा पितो, कल्पना आणि सायली दोघीसुद्धा चहा घेत असतात. तर इकडे दुसऱ्या बाजूला अर्जुन आणि त्याचबरोबर जी आपली प्रिया आहे ते दोघेसुद्धा अलिबागला जाऊन पोहोचलेले असतात. अलिबागला जाऊन पोहोचल्याच्या नंतर सुरुवातीला ते कॉफी वगैरे घेतात, थोडंसं गप्पा मारत असतात आणि इथे बराच काळ उलटून गेल्याच्यानंतर इथे प्रियाची आहे ती थोडीशी बोर झालेली असते. तिला असं वाटत असतं की अर्जुन आता मला कॉफी पिऊन पिऊन खूप जास्त कंटाळा आलेला आहे, कारण किती वेळ मी अशी कॉफी पीत बसणार आहे. आणि त्याचबरोबर इथे कॉफी मी एवढा वेळ तर नाही पिऊ शकत, कारण मला आता खूप कंटाळा आलेला आहे. तुझे क्लायंट कधी येणार आहेत? आता तेव्हा मात्र इथे अर्जुनने तो म्हणत असतो की मी एक मिनिट प्रिया फोन करून पाहतो, असं म्हणून तो थोडासा बाजूला जातो आणि फोन करायला घेत असतो. आता जेव्हा तो फोन करतो तेव्हा इथे तो सायलीला फोन करत असतो आणि सायलीला फोन केल्याच्यानंतर इथे सायली म्हणत असते मी तुमच्या फोनची केव्हापासून वाट पाहत आहे, तुम्ही काय करत आहात, मला एवढा वेळ झालं फोन का केला नाही आहे. तेव्हा इथे अर्जुन म्हणत असतो की हो माझं चुकलं आणि त्याचबरोबर मला माफ करा आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आम्ही इथे पोचलेलो आहे, चहा कॉफी वगैरे आमची झालेली आहे. आता मी प्रियाला लवकरच काय ते विचारायला किंवा विषयाला हात घालतो असं इथे तो बोलत असतो. आणि तेव्हा मात्र इथे जी काही सायली म्हणत असते, आता इथून पुढं मला तुम्ही प्रत्येक अर्ध्या तासाला कॉल करणार आहात, समजलं? तेव्हा अर्जुन म्हणत असतो की काय अर्ध्या तासाला कॉल करणार आहो मी? अगं हो, अहो अर्ध्या तासाला कसं शक्य आहे कॉल करणं? पण तरीसुद्धा सायली म्हणत आहे की नाही, अजिबातच मला हे चालणार नाही, तुम्ही मला प्रत्येकी अर्ध्या तासाला फोन करायचा आहे म्हणजे करायचा आहे, असं इथे ती तिच्याशी बोलत असते. आणि तेव्हा मात्र इथे आता सायली अर्जुनला हे सर्व काही सांगितल्याच्यानंतर अर्जुन उगाचच नाटकं करत इथे तो त्याच्या प्रियाकडे जातो आणि प्रियाकडे गेल्याच्यानंतर इथे तो बोलत असतो की काय, मी इथे अक्षरशः पनवेलवरून अलिबागला आलेलो आहे आणि तुम्ही ऐन वेळेला अशी मीटिंग कॅन्सल करत आहात, असं कसं शक्य आहे आणि तुम्ही हा विचार का केला नाही आहे आणि त्याचबरोबर माझ्या काही वेळेचं महत्त्व आहे की नाही, ह्यासुद्धा गोष्टी इथे तो बोलत असतो. पण आता हे सर्व काही त्याचं नाटक असतं. आणि तेव्हा आता इथे प्रिया म्हणत असते की काय चाललेलं आहे हे, तुला चक्क सुट्टी आज मिळालेली आहे. इथे असं बोलल्याच्या नंतर आता इथे जो अर्जुन आहे तो म्हणत असतो की माझा आजचा दिवस आता पूर्ण मी रिकामाच आहे, मला काही एक काम नाही आहे, कारण माझे जे क्लायंट आहे ते आयत्या वेळेला नाही बोललेले आहे देण्यासाठी आणि त्यामुळे मी पूर्ण दिवस रिकामा आहे. तेव्हा आता इथे प्रिया म्हणत असते की अरे वा अर्जुन, हे तर खूपच चांगलं झालं, तुला आता पूर्ण दिवस वेळ मिळणार आहे म्हटल्यावर खूप आनंदाची गोष्ट आहे ही, मग आपल्याला खूप सारं काही जाणून घेता येईल. तेव्हा अर्जुन म्हणत असतो की हो, मला सुद्धा तुझ्याबद्दल खूप काही जाणून घ्यायचं आहे, खूप काही बोलायचं आहे, असं सुद्धा इथे तो बोलत असतो. आणि त्यानंतर आता तेव्हा आता अर्जुन म्हणत असतो की मला खरंच तुझ्याबद्दल खूप काही जाणून घ्यायचं आहे. तेव्हा इथे प्रिया म्हणत असते की काय जाणून घ्यायचं आहे? आणि तेव्हा तो म्हणत असतो की अगं असं का करतेस, आपण किती तुमचा जर ॲक्सिडेंट झाला नसता तर आज आपण बालपण आपलं जे मिस झालेलं आहे किंवा एवढे दिवस आपण सोबत राहिलो नाही ते सर्व काही आपण इथे सोबत राहिलो असतो, हे सर्व काही मला इथे तुझ्याकडून जाणून घ्यायचं आहे. आणि खरंच तेव्हा इथे प्रिया म्हणत असते की नाही अर्जुन, मला आता त्याबद्दल काही एक बोलायचं नाही आहे, कारण तुला माहिती नाही आहे ते तो आश्रमातील विषय आणि त्या गोष्टी मला इथे अजिबातच आठवायच्यासुद्धा नाही आहेत आणि तू मला त्यांना विचारलेल्याच बरं, असं सुद्धा इथे ती बोलत असते. आणि तेव्हा आता अर्जुन म्हणत असतो की असं का? तेव्हा ती म्हणत असते की तेच त्याच त्याच कटकटी आणि त्याचबरोबर जे मधुभाऊंनी आम्हाला आयुष्य दिलेलं आहे, ती कंजूसपणा, ती काटकसर, ते अशा अंथरुणावर झोपणं, ह्या त्या गोष्टी आम्हाला अजिबात ते आठवायचं नाही, असं इथे तिचं म्हणणं असतं. आणि त्यावर आता अर्जुन म्हणत असतो की अच्छा ठीक आहे ठीक आहे, नको सांगू, पण जो काही खून वगैरे त्याबद्दल. तेव्हा आता इथे प्रिया म्हणत असते की म्हणजे तुला आता त्या खुनाबद्दल जाणून घेण्यासाठी तू इथे आम्हाला आणलेलं आहे, मला आणलेलं तर नाही आहेस ना, असं सुद्धा इथे अर्जुन आहे तो बोलत असतो. तो म्हणत असतो की नाही, मी ॲज अ फ्रेंड म्हणून तुझ्याशी इथे बोलायला आलेलो आहे आणि त्याचबरोबर इथे मी तुला आत्तापर्यंत तसं काही विचारलं आहे का? नाही ना विचारलं, त्यामुळे तुला सांगावंसं वाटलं तरच सांग, नाही तर नाही सांगितलंस तरीसुद्धा चालेल. अशा ह्या दोघांच्यासुद्धा इथे गप्पा रंगलेल्या असतात. तर इकडे दुसऱ्या बाजूला मात्र सायलीला आणखीसुद्धा बरं वाटत नसतं, तिला खूपच जास्त अस्वस्थ वाटत असतं आणि तिला एवढं अस्वस्थ वाटण्याचं कारणसुद्धा अगदीच तसं असतं. कारण आता ती इथे कल्पनाकडे जाते आणि कल्पनाकडे गेल्याच्यानंतर कल्पना म्हणत असते की काय झालं सायली, सर्व काही ठीक आहे ना, तू बरी तर आहेस ना, तुला काही बोलायचं आहे का, असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. आणि तेव्हा मात्र इथे आता जी सायली आहे ती म्हणत असते की हो आई, मला तुमच्याशी थोडंसं बोलायचं आहे. आणि तेव्हा इथे कल्पना म्हणत असते की बोल ना, काय झालं, सर्व काही ठीक तर आहे ना, तुझी तब्येत वगैरे तर ठीक आहे ना. तेव्हा इथे आता ती म्हणत असते की हो आई, माझी तब्येत वगैरे ठीक आहे, पण मला तुमच्याशी एका महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे. असे इथे सायली आणि कल्पनामध्ये खूपच छान अशा गप्पा रंगलेल्या असतात. आणि त्या गप्पा म्हणजेच की इथे प्रेक्षकांनो, जेव्हा सायली इथे बोलायला येते तेव्हा मात्र इथे ती कल्पनाला विचारते, जेव्हा बाहेर बाबा जात असतात आणि बाबा हे बाहेर गेल्याच्यानंतर तुम्ही त्यांच्यासोबत कसा विश्वास ठेवता किंवा तुम्हाला खूप घाबरल्यासारखं किंवा भीती वाटत नाही का, असं सुद्धा इथे ती बोलत असते. आणि तेव्हा कल्पना म्हणत असते की नाही, असं का विचारतेस गं, आणि तुम्हाला त्यांची काळजी वगैरे वाटत नाही का? तेव्हा कल्पना म्हणत असते, अगं तू अशी का विचारत आहेस, काय झालेलं आहे? आणि तेव्हा मात्र इथे आता ती म्हणत असते की नाही आई. तेव्हा कल्पना सांगत असते की हो, मला त्यांची काळजी खूप वाटते, ते जेवले असतील का, झोपले असतील का ते, किंवा त्यांनी त्यांच्या स्वतःच्या तब्येतीकडे वगैरे लक्ष दिले असेल का, ह्या सर्व गोष्टी इथे मला खूपच जास्त काळजी देतात. तेव्हा सायली म्हणत असते की अगदी तसंच काही नाही, पण महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की त्या गोष्टीबद्दल नाही, पण आता बाबा कामानिमित्त परदेशात वगैरे जातात, मग त्यांच्याजवळ त्यांना मोठमोठ्या स्त्रिया वगैरे भेटत असतील सुंदर अशा, मग त्यावेळेस तुमचं मन असं घाबरत नाही आहे का? तेव्हा आता कल्पना इथे हसायला सुरुवात करत असते आणि सायलीला म्हणत असते, अगं सायली असं का म्हणतेस, असं काही एक नाही आहे. आणि त्याचबरोबर माझा त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे. आपल्या माणसावर आपला विश्वास आहे ना, त्यामुळे असं काही एक होणार नाही आहे. आणि तू तर अजिबातच पॉझिटिव्ह होऊ नकोस किंवा अर्जुन तर अगदीच धुतल्या दुधासारखं त्याचं चारित्र्य स्वच्छ आहे, ते बघूनच तू तर त्याच्या प्रेमात पडलेली आहेस ना, असं इथे कल्पनाने सायलीला सांगितलेलं असतं. तर प्रेक्षकांनो, आजच्या एपिसोडमध्ये एवढंच. उद्याचा एपिसोड खूप जास्त रंजक असणार आहे. आता प्रियाने इथे अर्जुनचा फोन जो आहे तो बंद करून ठेवलेला असतो, त्यामुळे सायली खूप जास्त घाबरलेली असते आणि सायली घाबरल्यामुळे इथे ती कसलाच विचार करत नाही आणि कसलाच विचार न केल्यामुळे इथे ती आता डायरेक्टच अलिबागला जाते. अलिबागला अर्जुनला अक्षरशः तिनं ड्रिंक पाजलेली असते. अर्जुन हा खाली पडलेला असतो आणि तेव्हा अर्जुनचं आणि सायलीचं इथं छोटंसं भांडणसुद्धा झालेलं असतं. आता जेव्हा ते त्या रेस्टॉरंटमध्ये बाहेर पडतात तेव्हा मात्र अर्जुन सायलीची खूप जास्त समजूत काढण्याचा प्रयत्न करत असतो. तो तिला थांबवण्यासाठी सुद्धा प्रयत्न करत असतो, पण ती काही केल्या थांबत नसते आणि म्हणत असते की इथे तुम्ही कुठल्या कामासाठी आला होतात आणि तुम्ही इथे येऊन काय काम करत आहात ह्याचं तरी तुम्हाला भान आहे का, असं सुद्धा आता इथे जी काही आपली सायली आहे ती इथे त्याच्याशी बोलण्याचा खूपच जास्त प्रयत्न करत असते. तेव्हा अर्जुन म्हणत असतो की मिसेस सायली, तुमचा काहीतरी नक्कीच गैरसमज झालेला आहे, प्लीज असं काही एक नाही आहे, तुम्ही मला समजून का घेत नाही आहेत, असं सुद्धा इथे तो बोलत असतो. आणि तेवढ्यात इथे सायलीला पुढे प्रतिमा दिसत असते, ती तिला आवाज देते, पण तोपर्यंत इथे आता प्रतिमा जी आहे ती इथे रिक्षामध्ये बसून निघालेली असते. इथे सायली तिला खूप जास्त आवाज देत असते, पण ती काही केले इथे थांबत नाही आणि तशीच ती तेथून निघून गेलेली असते. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं, सायली आणि प्रतिमाचं जे काही नातं आहे ते लवकरच सर्वांच्या पुढे येईल का, किंवा प्रतिमाबद्दल प्रतिमा ही कोण आहे किंवा सायली ही कोण आहे, ह्या दोघी मायलेकींची ओळख कधी होईल हे सुद्धा पाहणं तेवढंच गरजेचं असणार आहे. तर.